अभिजित किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत suran फ्राय. प्रथमतः आपण बाजारातून suran आणले, ते कापून घेतले. कापताना आपल्या हाताला suran कापल्याने खाज येऊ शकते आणि suran खाल्ल्यावर आपला घसा खवखवू शकतो, म्हणून प्रथमतः आपण मिठाच्या पाण्याने चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतले. आपण बाजारातून कोणतीही भाजी आणताना मिठाच्या पाण्याने धुवून घ्यावी, जेणेकरून त्यावर मारलेली फवारणी निघून जाईल. सुरणाला कंदमुळाचा राजा असे संबोधतात. सुरणामध्ये आरोग्यासाठी फायदेशीर असे असंख्य गुणधर्म असतात. आपण ते गुणधर्म पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. आपण प्रथमतः आता suran कसं फ्राय करायचं हे आपण जाणून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण सुरणाचे काप करून घेतले. त्यात त्यामधील पाणी हे निथळून घेतले. बघा, अशा पद्धतीने काप करून घेतले. त्यानंतर आपण मसाला घेतला आहे. आपण फक्त मीठ आणि हळद यामध्ये देखील फ्राय करू शकता, परंतु मला झणझणीत आणि तिखट करायचे होते. प्रथमतः आपण तेल गरम करूया. आता आपण घेतलेला मसाला बघूया. आपण यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि एक पनीर मसाला देखील माझ्याकडे होता म्हणून मी तो टाकला. अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करूया. ही रेसिपी खूप सुंदर लागते. थोडा मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत सर्वांना ही रेसिपी खूप आवडते. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, suran हे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर, व्हिटॅमिन, अँटीऑक्साइड, लोह, तांबे, जस्त, सेलेनियम, फॉस्फरस, मॅग्नीज, मॅग्नेशियम यासारखी पोषक तत्वे भरपूर मोठ्या प्रमाणात असतात.
आणि.
सुरणाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात आपल्या आरोग्यामध्ये होतो. त्यामुळे suran हे अतिशय फायदेशीर आणि उपयुक्त आहे. याचा वापर आपण आहारात करायलाच हवा. अशा पद्धतीने आपण आता तेल गरम करून घेतले.
बाहेर बघा किती सर्वजण घरी आहेत. बघा तेल गरम झालेलं आहे आणि एक एक पीस अशा पद्धतीने आपण शॅडो फ्राय करून घ्यायचा आहे. सुरण ही रेसिपी अतिशय झटपट होणारी आणि लहान मुलांपासून थोडा मोठ्यांपर्यंत सर्वांना ही रेसिपी खूप आवडते. आपण देखील आपल्या घरी बनवून बघा, सगळ्यांनाच ही रेसिपी खूप आवडेल. आणि अशा पद्धतीने आपण हे शॅडो फ्राय केलेलं आहे. आपण बघू शकता कसा कलर आलाय. बघा किती सुंदर दिसतंय. आणि सुरणामध्ये फॅटचे प्रमाण अतिशय कमी असते, त्यामुळे वजन देखील कमी होण्यास मदत.